हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलंच आहे की मी आले आहे मामाच्या गावी अभिच्या लग्नासाठी, मामाच्या मुलाच्या लग्नासाठी. तर मागचा व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर पाहून घ्या. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे हळदी दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे. जे कोणी बांगड्या भरले नव्हते त्यांच्यासाठी ह्या बांगड्या भरणं इथे चालू होतं. इकडं दुसऱ्या रूममध्ये ठेवलेलं होतं, दुसरं एक इथे घर त्यांनी घेतलेलं होतं. तर तिथे खूप गडबड घाई होते म्हणून, गर्दी होते म्हणून तर इथे बांगड्या भरणं सर्वांचं चालू होतं. सर्वजणांच्या बांगड्या भरणं चालू होतं. मीही भरल्या नव्हत्या, अशा बांगड्या भरून घेतल्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आणि आम्ही मंगल कार्यालयामध्ये जायची सकाळी तयारी करत होतो. दिदीचा वरती तिथं नवऱ्या मुलीच्या नवरदेवाच्या बहिणीचा मेकअप चालू होता आणि इथे चालू होतं त्यांनी वर्ग्या करणं. तर हळदी दिवशी ह्या निवर्ग्या केल्या जातात आणि मंदिरात मारुतीच्या निवर्ग्या दाखवतात आणि येतात. तर ह्या निवर्ग्या कशापासून बनवतात तर गहू आणि किसका असतो तो तो दळायचा आणि त्याच्यापासून अशा पीठ मळून घट्ट असं असं गोल गोल करायचं आणि पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवून त्याच्यामधून ह्या वाफवून घ्यायच्या, उकडून घ्यायच्या, अशा निवर्ग्या करतात. आणि मारुतीच्या मंदिरात किंवा सर्वच मंदिरात अशा निवर्ग्या घेऊन जायचं असतं. पण आता इथे सिटीमध्ये हे तेवढं शक्य होत नाही, पण तिथं आम्ही मंगल कार्यालय जसं जमेल तसं करणार होतो. तर अशा पद्धतीने मामीने इथं दिवा पण बनवून घेतला. जे हातव्याच्या ताटामध्ये दिवा लागतो. तुमच्याकडे ही अशीच प्रथा आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे अशी पद्धत आहे. आणि इथे नवऱ्या मुलाच्या तिकडून नवरीच्या तिकडून ही शिदोरी आलेली होती, म्हणजे त्यांनी नवरदेवाला मंगल कार्यालयामध्ये घेऊन जाणार होते, कारण तिकडे त्यांच्याकडे लग्न होतं म्हणून. तर अशी शिदोरी आणलेली होती, पाहुणे मंडळी आलेली होती. तर आम्ही 5 जणींनी हळदी कुंकू लावून घेतलं शिदोरीच्या डब्याला. एकमेकीलाही हळदी कुंकू इथं लावून घेतलं आणि त्यांचं तिकडे पाहुण्या मंडळींचं चालू होतं. तर त्यांचं चहा पाणी वगैरे चालू होतं. तर सकाळी त्यांनी अभिला इथून घेऊन जाणार होते, मंगल कार्यालय दूर होतं तर तिकडे घेऊन जाणार होते. तर ही आहे शिदोरी. तर सर्व बायकोच्या बायकांनी किंवा पाहुण्यांनी वगैरे असं हळदी कुंकू लावून नाव वगैरे घ्यायचं असतं. आम्ही इथे सर्वांनी नाव वगैरे घेतले आणि इथे खूप गोंधळ होता म्हणून मी ते इथे शूट घेतलेलं नाही, म्हणजे व्हॉइस तो घेतलेला नाही आपलाच. मी इथे असं व्हॉइस ओव्हर करायचं ठरवलं, कारण लग्नघर म्हणलं की खूप गोंधळ गडबड असतेच. तर त्यांनी शिदोरी म्हणून ही करंजा दिलेल्या होत्या. तर शिदोरी खोलल्यानंतर, डब्बा खोलल्यानंतर 5 करंजा देवापाशी ठेवायच्या असतात, तर आम्ही ठेवून दिल्या. त्यानंतर इथं अभि तयार झालेला होता आणि इथे पाहुणे मंडळी पाहू शकता तुम्ही, इथे त्यांना आलेल्या पाहुणे मंडळींना आहेर वगैरे इथं सुरू होता. आणि अभि पण तयार झालेला होता जाण्यासाठी, त्याची बॅग वगैरे भरलेली होती, मंगल कार्यालयामध्ये जाणार होता. मग त्याचा असं औक्षण वगैरे आम्ही केलं आणि त्याची दृष्ट वगैरे काढायची होती. तर ही आहे अभिची आई, म्हणजे माझी मामी, खूप इमोशनल झाल्या होत्या आणि असं अभिला लावून घेतलं त्यांनी गळ्याला. मग अभिच्या मामाने त्याला पण असं इकडे घेतलं ओढून आणि सगळेच डान्स करत होते. अभिची आजी पण डान्स करत होती, सर्वच असं डान्स करत होते आणि खूप छान वाटत होतं सर्वांना, एकदम सगळे हॅपी हॅपी होते. तर त्यानंतर आमचं पण सर्व आवरून झालं. म्हणजे मी पण असं चला म्हटलं आता जे आले ते आपण व्हिडिओला थोडी सुरुवात करूया. सगळ्या माम्या आहेत कबई आमची बघितलं तुम्ही. आणि इथे ज्योती मामी ह्या सर्वजणी आल्या होत्या. सर्वच आल्यानंतर आम्ही असे फोटो वगैरे काढले, असे व्हिडिओ घेतला. सर्वजण काही असे सगळेच ज्यांच्या ज्यांच्या गाड्या होत्या काही इथल्या सर्वांनाच असं नेऊन सोडत होते. खूप दूर होतं मंगल कार्यालय मधुरा ते. आणि सगळं असे आम्ही सगळेजण तिथे पोहोचलो फायनली. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही एक असं शूट घेतलं. हे आहेत मामींच्या मावशी, ही संध्या, तुम्हाला मी सर्व दाखवलंच आहे. आणि ती पहिली होती ती प्रियंका, मावशीची सून होती ती. तर इथे सर्वजण आलेले होते, काहीजण यायचे बाकी होते. पाऊस खूप होता हळदीच्या दिवशी ना, पाऊस भरपूर असा पाऊस होता. आणि इथे आधीच होणार होता ते म्हणजे साखरपुडा, इथे साखरपुडा होणार होता. तर आम्ही सर्व छान असे तयार होऊन बसलेलो होते आणि साखरपुड्याची तयारी इथे सुरू झाली. पहिले तर तिला प्रणालीला इथे दिलं होतं औक्षण तिचं करून सर्वच तिला साडी वगैरे दिली होती. नंतर इथे अभिचं औक्षण चालू होतं. तर तिकडच्या ज्या बायका होत्या 5-6 जणीच्या, त्या असं अभिचं औक्षण करत होत्या आणि मग त्यांच्यासाठी आम्ही इथे गिफ्टही ठेवले होते. ज्यांनी औक्षण केलं त्यांच्यासाठी ओवाळलं होतं सगळ्यांनी. तर आम्ही इथे सर्वांनी गिफ्ट ठेवले होते की म्हणजे मामीनी ते गिफ्ट सर्वांना ठेवले होते. एक चांदीचा सिक्का लक्ष्मीचा आणि पैसे वगैरे असं ठेवलं होतं, सर्वांना दिलं. त्यानंतर आम्ही इथे आलो होतो ते म्हणजे इथे साखरपुडा झाल्यानंतर जे नवरा मुलीला आपण ओटीला वगैरे देतो ना, त्याच्यासाठी आम्ही इथे आलो होतो 5-6 जणी. तर अशा पद्धतीने एकामागून एक सर्वांनीच आम्ही असं तिचं औक्षण, सॉरी औक्षण नाही, हळदी कुंकू लावून तिची आम्ही ओटी असे तुम्हाला मी दाखवलेच होते आम्ही कसं पॅक केलं होतं फ्रूट्स ते. तर ते तसं सर्वांनी एक एक बॉक्स तिला दिला हळदी कुंकू देऊन औक्षण करून असं. आणि अशा पद्धतीने मग त्यांनी पण आम्हाला रिटर्न गिफ्ट म्हणून साड्या वगैरे दिल्या. तर अशा पद्धतीने इथे साखरपुड्याचा हा कार्यक्रम इथे पार पडत होता. तर छान सर्वांनाच खूप मज्जा येत होती, खूप एन्जॉय करत होते सर्वजण. अशा पद्धतीने इथे साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडत होता. तर छान अशा घाई गडबडीत असेल किंवा पावसाच्या ह्या गोंधळात असेल, वाटत होतं कसं होईल काय नाही, खूप मजा येत होती. सर्वजण एकत्र आल्यामुळे पण छान वाटत होतं. तर ही होती मामाची, दुसऱ्या मामाची मुलगी. हिला आम्ही, हिचं पण नाव आरतीच आहे, आम्ही बंटी म्हणतो हिला. आणि ही आहे दुसऱ्या मामाचीच मुलगी. तर ती आम्ही तिला, तिचं नाव आहे स्वप्ना. आणि ही तर आहे दीदी, तुम्हाला माहितीच आहे, नवरदेवाची बहीण. तर इथे एंगेजमेंट संपन्न झालेली आहे आत्ताच. तर एंगेजमेंट झाल्याच्यानंतर असं छान इथे सेलिब्रेशन होतं चालू, काही फोटोज वगैरे शूट करणं सुरू होतं.
तर अशा पद्धतीने एंगेजमेंटचा इथे कार्यक्रम, साखरपुडा एंगेजमेंट असेल ते पार पडलेला आहे. त्यानंतर काय आम्ही एक दोन जमेल तेवढे फोटो काढले आणि तिथे मग हळदीसाठी इथे तयार व्हायचं होतं. आणि ठीक आहे म्हटलं, तोपर्यंत ही गँग सगळी आलेली होती. म्हटलं चला इथे थोडेसे आपण शूट घ्यावं आणि फोटोज वगैरे काढायचे होते. मग इथे हळदीच्या इथे सर्वजण, मावशी जाणार होती. ही पाठीमागची जी मावशी आहे ती उषा मावशी, तिला जायचं होतं कारण तिचा पुढचा प्लॅन होता तिरुपतीचा. तिने फक्त एंगेजमेंट आणि हे करून जाणार होती. मग ते सगळेजण ती जाणार आहे म्हणून आम्ही सगळे फोटोसाठी इकडे जमा झालो होतो. तर मग काय, फोटो म्हणले की सगळ्यांनाच काढायचे असतात, कोण नको म्हणत नाही. सर्वांचेच असे फोटोज वगैरे काढले आम्ही. त्यानंतर इथं हे निवर्ग्या घेऊन मंदिरात जाणं आणि वारले आणणं हे असं असतं, आमच्याकडे ही पद्धत आहे. तर तुमच्याकडे आहे की नाही नक्की सांगा. तर हे वारले घेऊन जायचं होतं, पण कुठे जाणार, इथं का आपल्या हॉलवरती लग्न असलं की असं. तर ठीक आहे म्हटलं, तिथं मग गणपतीचं आम्ही थोडीशी त्यांना तिथं सांगितलं की इथं काहीतरी देवाचं ठेवा फोटो वगैरे. तर त्यांनी गणपतीची मूर्ती ठेवली आणि आम्ही इथे आलो, गणपतीची पूजा केली आणि इथेच निवर्ग्या वगैरे ठेवल्या आणि पाणी भरून घ्यायचं होतं. तर तिथे साईडला एक नळ होता. सगळ्यांनीच अशी गणपतीची पूजा केली, निवर्ग्या ठेवल्या आणि तिथंच आम्ही ते वारले घेऊन आलो होतो. वारले म्हणजे असतात छोटे छोटे असे हे असतात, छोटे छोटे मटके असतात आणि त्यावरती पापड ठेवायचे असतात. ते घेऊन यायचं, म्हणजे ते भरून घेऊन जायचं असतं आणि त्याच्यातलं पाणी आपण नवरा नवरीच्या आंघोळीसाठी वापरायचं असतं. तर अशा पद्धतीने आम्ही ते वारले, तिथंच नळ होता साईडला, तिथून आम्ही भरून घेतला आणि ते पाणी मग गरम करायला ठेवलेलं, त्याच्यात असं टाकून आम्ही आंघोळ वगैरे घातली अभिला तिला. पाऊस खूप येत होता, तेवढं जास्त शूट इथं घेता आलं नाही, जसं जमेल तसं. आणि व्हिडिओ आणि फोटोग्राफर वगैरे इथं भरपूर असल्यामुळे त्यांना शूट घ्यायचं असतं. कुठे आपण जास्त इकडे तिकडे नाही करू शकत, कारण त्यांचेच 5-6 जण तर होते, त्याच्यामुळं त्यांची टीम होती. म्हणून मग जेवढं जमेल तेवढे मी इथं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. खूप डान्स वगैरे झाला, आंघोळ झाली. त्यानंतर ते दोघे तयार होत होते, तोपर्यंत आम्हीही चेंज करून घेतलं आणि अशा पद्धतीने आम्ही हळदीसाठी तयार झालेलो आहोत. जेवढ्या जणी माझ्यासोबत होत्या तेवढ्यांना मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे जेवायचं होतं, सर्वजण म्हटलं अगोदर जेवून घ्यायचं. तर सर्वजण इथे जेवायला आलेले होते. खूप छान व्यवस्था होती जेवणाची पण. अशा पद्धतीने आम्ही सर्वांनी पेटपूजा केली. ज्यांनी अगोदर केली होती, आम्हाला थोडं लेटच झाला होता, त्यामुळे बऱ्याच जणांनी अगोदर केलं होतं, म्हणून इथं थोडंसं खुलं खुलं वाटत आहे. तर आम्हीही इथे जेवणाचा आस्वाद घेतला. खूप भारी जेवण होतं, खूप छान इथे व्यवस्था होती. अशा पद्धतीने आम्ही जेवढे राहिले होते त्यांनी जेवण केलं आणि इथे मामींचं चालू होतं काही राहिलेल्या गोष्टी वगैरे करणं हे ते.
आता आली आहे ती म्हणजे देवक बांधायची वेळ. तर देवक कोण बांधतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर नवरदेवाचे भाऊ बांधत असतात. तर हा सूरज आहे, त्याचं लग्न झालेलंच आहे 2-3 वर्षापूर्वी. तर त्यानं त्यांच्या मिसेससोबत, श्रद्धासोबत, सूरज आणि श्रद्धा ही दोघं इथे देवक बांधत आहेत. तर देवक बांधणं म्हणजे काय असतं, आपटा, समदड वगैरे, आंब्याचं फांदी हे सगळं असं घेतात. त्याच्यासोबत एक तेलची कुऱ्हाड हे सगळं घेतात आणि असं इथं देवक आता हे घरी बांधतात, पण साखरपुडा झाला नसल्यामुळे आम्ही तिथं हॉलवरच हे देवक बांधलेलं आहे. आणि एक लोटकं म्हणतात त्या छोट्या मटक्याला आणि त्याच्यावर झाकणी असते, असं देवक बांधायचं इथं चालू झाला. मग हळदीचा प्रोग्राम, हळदीच्या प्रोग्रामाचं थोडंसं शूट घेतलं, जेवढं जमेल तेवढं काही फोटोज वगैरे काढले. त्यानंतर इथे चालू होता तो म्हणजे डान्स. तिकडच्या नवऱ्या मुलीच्या बहिणी असेल, कोणी रिलेटिव्स असतील, तिच्या मैत्रिणी असतील, एकामागून इथे डान्स करत होत्या. आणि हळदीचं खूप मला शूट घेता आलं नाही, कारण तिथे खूप जरा गर्दी होती आणि आम्ही थोडंसं मी बॅक साईडला अशी बसलेली होते. आणि फोटो व्हिडिओ तर ते व्हिडिओग्राफर फोटोग्राफर ते काढतच होते, त्यामुळे जास्त जमलं नाही. नंतर इथं आली ती म्हणजे आमची आरती डान्स करायला. खूप सुंदर डान्स केला तिने आणि सर्वांनी छान डान्स केला, पण आरतीने गाणे जे चूज केले होते ते खूप छान होते. इथे मी सॉंगचे ते घेतले नाही, कॉपीराईट येतं म्हणून. खूप मस्त डान्स केली आणि काही वेळासाठी ती खूप इमोशनलही झाली होती. तर खूप इमोशनल झाली होती, आम्हाला पण खूप इमोशनल तिथं आम्ही सगळे झालो होतो. तर तिने असा डान्स केला. त्यानंतर इथे माझ्या मामाची दुसरी मुलगी, तिच्या मुलीनेही इथे डान्स करायला सुरुवात केली. सर्वजणच डान्स करत होते. आरतीचे पण काही डान्स झाल्याच्या नंतर तिने इथं शेजलने पण डान्स केला खूप छान. ती पण 2-3 डान्स केले. तर सर्वच डान्स असे सॉन्ग असले की छान वाटतात आपल्याला ऐकायला, पण इथे आपल्याला ते घेता येत नाही कॉपीराईटमुळे. तर ठीक आहे म्हटलं, चला असू द्या. तर <laughs> जेवढं जमेल तेवढं इथं मी सर्वच शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही हे व्हिडिओ पाहून एन्जॉय करताय का नक्की सांगा, आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय हे पण सांगा. तर अशा पद्धतीनं आपले इथे व्हिडिओज आणि आपलं जे शूट असेल फोटोच्या माध्यमात, काही ठिकाणी मी जिथे फोटो व्हिडिओ जमला नाही तिथले काही काही मी फोटो घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे चालू होता तो डान्स संगीताचा प्रोग्राम. पण थोडं लेट झाल्यामुळे नवरा नवरीला चेंज करायला काय वेळ भेटला नाही, जरा घाई झाली संगीताचा कार्यक्रम. एक दिवशी सकाळीच साखरपुडा, परत जेवणं वगैरे हे ते सगळंच अशा गोष्टी असल्याने आणि मध्येच इथे स्टार्टर पण होतं. सगळे संगीताचा हे प्रोग्राम एन्जॉय करत असताना इथे स्टार्टर पण होतं, सगळे एन्जॉय करत होते, खात होते. हे ते काही मी इथं स्टार्टरचं ते मला व्हिडिओ घेता आला नाही. तर अशा पद्धतीने इथे आमचा हा संगीताचा प्रोग्राम पार पडत होता. त्यानंतर इथे चालू झालं की पुढच्या प्रोग्रामची रूपरेषा काय, त्यांनी नवरा नवरी इथे डान्स करणारच होते. तर त्यांना वेळेअभावी काही डान्स झाल्याच्यानंतर आणि इथे करत होत्या त्या म्हणजे बंटी आणि अमृता डान्स करत होती. परत सगळेच एकत्र आले, ग्रुप डान्स इथे झाला. इथं लास्टचा डान्स जो झाला म्हणजे तो झिंगाटचा होता. सगळेच इथे जॉईन झाले, इकडची मंडळी तिकडची मंडळी सर्वच. मग छान असा सर्वांनीच इथे डान्स ग्रुप डान्स केला, खूप छान वाटत होतं. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.